अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात पिकाचे मोठे नुकसान, शेतकरी संकटात.
भात शेती सर्व पाण्याखाली गेलेली आहे. अजून तसे पाहिले तर लोकांची तीस टक्के कापणी झालेली आहे, अजून सत्तर टक्के कापणी व्हायची आहे आणि सर्व ज- शेती आता पाण्याखाली आहे. आणि दिवाळी आणि दिवाळीत परत पाऊस चालू चालू झाल्यामुळे शेतकऱ्याची कामं वाढत चालली. आता सर्व जमी भात जमिनीखाली आहे, पाण्याखाली आहे.
तरी अजून किती जे भात आहे ती कापणी किती पूर्ण झाली असेल तुमच्या मते?
तीस टक्के कापणी पुरी झाली आहे, अजून सत्तर टक्के लोकांचे बाकी आहेत.
भात पडलाय का किंवा
पडलं आहे पडलं आहे.
मग याबाबत आता पाऊस अजून काही अंदाज दिलेला आहे,
अजून लागे अजून पाऊस नाही म्हटलं तरी लागेल लागेल शक्यता आहे
मग आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे.
आणि नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी या सरकारने भात शेतीत नुकसान झाले त्यावर जरा पाहणी करावी ही विनंती.